रात्रीच्या तीन आत्महत्या(भाग-३). बघणार तर तो देव आहे. तुला तुझ्या कर्माची फळे तुला याच जन्मात भेटणार आहेत. माझा नातू तुला आणि तुझ्या पोराला अशीच वागणूक देईल जशी तू मला दिलीस आणि तूही अशीच माझ्यासारखी रडून रडून जीव सोडशील, ती वृद्ध स्त्री म्हणाली आणि ती आरामखुर्चीकडे आली. तिने त्या आरामखुर्चीवरून हात फिरवला आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. अहो, ऐकताय का? मी तुमच्यापाशी येतेय, ती म्हणाली. तिने सामानात पडलेली दोरी घेतली. एक स्टूल उचलून बरोबर सिलिंग फॅनच्या खाली ठेवला. मला कळून चुकले की ती वृद्ध स्त्री आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. मी खाटेवरून उठायचा प्रयत्न केला, पण मी कसलीही हालचाल करू शकत नव्हतो. न जाणे मला काय झाले होते. मी ओरडून त्या वृद्ध स्त्रीला अडवण्याचा प्रयत्न केला होता, पण ती काही थांबली नाही. तिने पंख्याला फास बांधला आणि नंतर गळ्यात फास अडकवला. ती काही वेळात विचार करत होती. कदाचित जीव द्यावा की नको याचा विचार करत होती. परमेश्वरा, माफ कर. आत्महत्या जरी पाप असले तरी मी हे पाप करीत आहे. कारण तू बनवलेल्या या पृथ्वीवर मी अशा लोकांसोबत जगू शकत नाही. माफ कर परमेश्वरा, माफ कर. असे म्हणत तिने स्टूलवरून उडी घेतली. कट्ट असा गळ्याचे हाड मोडल्याचा आवाज आला आणि ती वृद्ध स्त्री पाय हलवत तडफडू लागली. हे बघून मी माझे डोळे मिटून घेतले. ती वृद्ध स्त्री तडफडत तडफडत हे जग सोडून गेली. मला त्या वृद्ध स्त्रीचे आयुष्य बघून एवढा त्रास होत होता की माझ्या डोळ्यातून पाणी आले. माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते आणि मी हुंदके देत देत अचानक झोपेतून उठलो. मी आजूबाजूला बघितले तर मी बाबांच्या खोलीत त्यांच्या आरामखुर्चीवर झोपलेलो होतो. मला कळून चुकले की ते माझे वाईट स्वप्न होते, पण मला असे वाटत होते की ते अगदी माझ्या समोरासमोर झाले आणि ते स्वप्न सत्य होते, जसे की ती कोणाचीतरी खरी आठवण होती. शक्यतो त्या वृद्ध स्त्रीची आठवण होती जी मी स्वप्नात बघितली होती. मी त्या आराम खुर्चीकडे बघितले ज्यावर मी झुलत होतो तर ती अगदी तशीच होती. अगदी स्वप्नातल्या खुर्चीसारखी. कदाचित तीच होती त्याच खुर्चीवर हात फिरवून तिने अश्रू ढाळले होते आणि मग तिने आत्महत्या केली होती. या खुर्चीत तर काही गडबड नाहीये ना, मी मनातल्या मनात पुटपुटलो आणि पटकन त्या खुर्चीपासून दूर झालो आणि त्या खोलीला बाहेरून बंद करून तेथून निघून गेलो. मी रात्रभर माझ्या खोलीत हाच विचार करत होतो की जे काही बाबांसोबत आणि सुचितासोबत झाले ते या खुर्चीमुळे तर झाले नाही ना? या खुर्चीत त्या स्त्रीचा आत्मा तरी अडकला नसेल ना? ती मरण्यापूर्वी खुर्चीवर हात ठेवून म्हणाली होती, अहो ऐकताय का, मी तुमच्यापाशी येतेय, असे म्हणाली होती. म्हणजे कदाचित ही खुर्ची तिच्या स्वर्गवासी नवऱ्याची असावी. त्यामुळे तिचा त्या खुर्चीवर अतोनात जीव असावा. कारण ती खुर्ची तिच्या दिवंगत नवऱ्याची आठवण होती. युद्धात बंदी बनवलेल्या शत्रूचाही एवढा छळ होत नसेल तेवढा छळ तिच्या सुनेने तिचा केला होता. तिला तिचा छळ सहन होत नव्हता म्हणून तिने आत्महत्या केली. पण मी जे स्वप्न पाहिले ते खरे होते की फक्त एक स्वप्न याचा छडा लावणे मला गरजेचे वाटले. माझ्या आयुष्यात या सर्वांची सुरुवात त्या खुर्चीच्या येण्याने झाली होती. माझ्या आईच्या जाण्याने बाबा खूप एकटे पडले होते. आईच्या मृत्यूनंतर 2 महिन्यांतच बाबांचा जन्मदिवस आला होता. आम्ही तो साजरा करू शकत नव्हतो. पण त्या दिवशी मी आणि सुचिताने त्यांना एक गिफ्ट देण्याचे ठरवले होते. तेव्हा एक आरामखुर्ची त्यांच्यासाठी उत्तम भेट राहील असा विचार आम्ही दोघांनी केला आणि आम्ही दोघे एका फर्निचरच्या दुकानात गेलो. आम्ही घरातल्या फर्निचरची खरेदी त्या दुकानातून केली होती. त्यामुळे दुकानदाराशी आमचे चांगले संबंध निर्माण झाले होते. आम्ही एक खुर्ची पसंत केली. विचारपूस केल्यानंतर असे समजले की तिची किंमत 16,000 आहे. ते म्हणजे तिच्या लाकडामुळे आणि तिच्यावर बनलेल्या सुंदर नक्षीमुळे. दुकानदाराने आम्हाला हेही सांगितले की त्या खुर्चीची खरी किंमत 30,000च्या आसपास आहे. पण ती जुनी असल्यामुळे आणि सेकंड हँड असल्यामुळे स्वस्तात विकली जात आहे. ती खुर्ची जुनी वाटत नव्हती कारण तिच्यावर अजून कामही झालेले होते आणि तिच्यासारखी नक्षी दुसरीकडे मिळणे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही ती सेकंड हँड खुर्ची घेतली होती. ती खुर्ची बाबांना खूप आवडली होती आणि ते त्याच्यावर बसून आराम करत, झुलायचे. त्याच खुर्चीवर बसून ते वर्तमानपत्र वाचायचे. अगदी तिच्यावर झोपायचे सुद्धा. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी त्या फर्निचरच्या दुकानात त्या खुर्चीच्या पहिल्या मालकाविषयी चौकशी करण्याचे ठरवले. कारण चौकशी केल्याने सत्य समोर येणार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्या फर्निचरच्या दुकानात गेलो, जेथून मी ती आरामखुर्ची घेऊन आलो होतो. मी दुकानदाराच्या मालकाकडे गेलो आणि त्या खुर्चीचा फोटो दाखवला. म्हणालो, मी काही महिन्यांपूर्वी तुमच्याकडून ही आरामखुर्ची खरेदी केली होती. तुम्ही आम्हाला असे सांगितले होते की ही आरामखुर्ची सेकंड हँड आहे. कृपया तुम्ही मला सांगू शकाल का की ही खुर्ची तुम्हाला कोणी विकली? मालकाने ती खुर्ची बघितली आणि म्हणाला, हो, ही खुर्ची माझ्याच गल्लीतल्या एका माणसाने मला विकली होती. तसे तर मी सेकंड हँड फर्निचर घेत नाही, पण ती खुर्ची एवढी छान होती की मी ती त्याच्याकडून विकत घेतली. पण तुम्ही मला हे का विचारताय? तो माणूस तुमच्या ओळखीचा आहे का? मी त्याला विचारले. हो, त्याने उत्तर दिले. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा.